नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आश्रमशाळेतील विद्यार्थिनीच्या डोक्यात चक्क आळ्या निघाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. नांदेडच्या हदगाव तालुक्यातील वारकवाडी येथील सुहास राठोड आश्रमशाळेतील हा प्रकार आहे. कावेरी गणेश काळबांडे असं विद्यार्थिनीचं नाव असून ती या आश्रमशाळेत इयत्ता तिसरी शिकत आहे. तिचे आई वडील हैदराबाद येथे मोलमजुरीचे काम करतात. सुरुवातीला या विद्यार्थिनीच्या डोक्याला जखमा झाल्या. याच जखमेमध्ये चक्क अळ्या झाल्या. डोक्यात जखमा आणि त्यात अळ्या निघेपर्यंत या शाळेतील शिक्षक काय करत होते, असा प्रश्न निर्माण झाला आहे. सध्या या विद्यार्थिनीवर हदगाव येथील उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी नांदेडच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. Bureau report, GK news.
Kaveri Kalbande 8 वर्षाची मुलगी होती आणि तिच्या आईवडिलांनी तिला घेऊन आले होते आमच्याकडे. तिच्याकडे तिच्या डोक्यावरती असे छोटे छोटे फोड आलेले होते आणि ते फोड बहुतेक ट्रीटमेंट न घेतल्यामुळं त्याच्यामध्ये पूर्ण पस जमा झालं होतं आणि पस कलेक्शनमुळे त्याच्यामध्ये आळ्या आळ्या जमा झाल्या होत्या. आमच्याकडे आलं तेव्हा आम्ही पेशंटच्या आळ्या अगोदर काढल्या, पण तरी पेशंटच्या आतमध्ये खूप डीपमध्ये आळ्या असल्यामुळे पेशंट काही लवकर अँटीबायोटिक देऊन पण तिच्यामध्ये काही इम्प्रूव्हमेंट नाही वाटली. त्यामुळे आम्ही तिला नांदेड GMCला रेफर केलं.
मी अधीक्षक गायकवाड हनुमंत स्वामी, सुहास राठोड प्राथमिक आश्रमशाळा वारकवाडी येथे अधीक्षक म्हणून काम करतो. कावेरी गणेश काळबांडे हिने तिला दोन तीन वेळेस आम्ही दवाखान्याला घेऊन गेले, तामशाला प्रायव्हेटमध्ये गेले, सरकारीमध्ये घेऊन गेले आणि आज देखील सरकारी दवाखान्यामधून तिला ट्रीटमेंट केलेली आहे. आमच्याकडे तसे रिपोर्ट आहेत आणि पुन्हा हदगाव रेफर करून आता सिव्हिल सर्जन नांदेडला आले. पहिलेच ती थोडं आजारी होती, तिच्या दुःख होती जरा तोंडानं, चेहऱ्यानं. आम्ही एक दोन बार तिच्या पालकाला फोन केल्या, बोलून घेतल्या, ट्रीटमेंट केल्या. पुन्हा मग दवाखान्यात घेऊन गेले आम्ही. ते थोडं डोक्यामध्ये केस असल्याने त्यांच्या आईवडिलांना फोन केले. आम्ही केस कापायचा प्रयत्न केले, पण आईवडिलांना विचारलं, केस कापाव का? आई नकार दिले, आम्ही केस कापू नका. ते ट्रीटमेंट व्यवस्थित झालं, व्यवस्थित केले आम्ही, परंतु ते केसामुळं ते थोडं चिल्ल्या गेले.
कुठं कुठं काय झालं?
इथं तुझ्या तोंडावर पहिलंच ॲडमिशन देतात, तिच्या तोंडावर, चेहऱ्यावर जागा होती. ते ट्रीटमेंट केली आम्ही. काय नाही सर, दवाखान्याला आणल्या, थोडं चांगली आहे परिस्थिती होईल. रिफर केलं हदगावर. मुलीची तब्येत चांगली आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.